उभ्या महाराष्ट्रानं टोकाचा राजकीय संघर्ष बघितला.
वेगळं होतं आणि त्याचे
तासगावकरांना त्यांच्यानंतर असा धाडसी स्थानिक नेता अद्यापर्यंत लाभलेला नाही. नगर परिषदेच्या व्हरांड्यामध्ये खुर्ची टाकून नगर परिषदेचा कारभार करत होते.
कारभार.
ह्याच्या अगोदरची निवडणूक दोन पाटील मंडळींच्यात, त्याच्यानंतरची निवडणूक दोन सख्या भावांच्यात झाली.
बरं बरं
55 नवे नगराध्यक्ष असणार आहेत.
अरे
नेते मंडळी किंवा काय ह्याच्यापेक्षा लोक आता स्वतः निर्णय घेत आहेत.
मंडळी, सांगली जिल्हा राजकारणातला तरबेज असा जिल्हा, ज्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये राजकारण नसानसामध्ये भिनलं आहे. याच जिल्ह्यामध्ये सध्या निवडणुकीचं वारं अगदी वेगानं वाहत आहे. सध्या सुरू असलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या धामधुमीमुळं या जिल्ह्याचं संपूर्ण वातावरण आता राजकीय झालेलं आहे. या वातावरणामध्ये सगळ्या जिल्ह्याचं लक्ष वेधून राहिलेलं आहे ते आपली तासगावची नगरपालिका. तासगाव नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा इतिहास काय होता आणि सध्या या थेट नगराध्यक्षपदाच्या रिंगणामध्ये कोण कोण उमेदवार उभे राहिलेत आणि एकूणच राजकीय परिस्थिती कशी असेल या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये दैनिक तरुण भारतचे पत्रकार सुनील गायकवाड साहेब उपस्थित झालेले आहेत. नमस्कार भाऊ.
नमस्ते नमस्ते.
सुनील गायकवाड म्हणजे दैनिक तरुण भारतचे प्रतिनिधी, पत्रकारितेच्या क्षेत्रामधलं एक नावाजलेलं व्यक्तिमत्व, समाजकारण, राजकारण, अर्थकारण यासह सर्वच क्षेत्रामध्ये अत्यंत जवळीक असलेले हे व्यक्तिमत्व, ज्यांनी पत्रकारितेचे 3 ते 4 दशकं या परिसरामध्ये त्यांनी आपल्या पत्रकारितेची सेवा केलेली आहे. अनेक राजकारणाचा, समाजकारणाचा त्यांना अनुभव आहे. अनेक निवडणुका त्यांनी जवळून पाहिलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं सगळ्याच निवडणुका होतात तशीच तासगावची नगरपालिकेची जी निवडणूक झालेली आहे या सगळ्याच निवडणुकीचे ते साक्षीदार ठरलेले आहेत. त्यामुळं आजच्या विषयाच्या अनुषंगानं म्हणजे थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुका कशा झाल्या, थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुका कोणत्या धर्तीवरती झाल्या, त्यावेळेचं नेमकं राजकीय वातावरण काय होतं आणि आत्ता सध्या होऊ घातलेल्या या थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये राजकीय वातावरण कसं आहे या संपूर्ण विषयावरती सविस्तर चर्चा करण्यासाठी ते आज आपल्यासोबत आलेले आहेत. सुरुवातीलाच मी आपण सुनील गायकवाड साहेबांना असा प्रश्न विचारूया की यापूर्वीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या निवडणुका नेमक्या कशा झाल्या आणि कोणाकोणासोबत झाल्या होत्या?
यापूर्वी थेट नगराध्यक्षपदाच्या एकूण 4 निवडणुका झाल्या. त्यामध्ये पहिली निवडणूक झाली ते कैलासवासी DM Bapu Patil यांनी दिनांक 17 डिसेंबर 1974 ते दिनांक 9 फेब्रुवारी 1981पर्यंत नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळली. त्यांच्यानंतर जनतेतून थेट नगराध्यक्ष म्हणून विजयी झालेले कैलासवासी गुलाबराव शंकर पाटील काका यांनी दिनांक 17 डिसेंबर ते 2001 ते 16 डिसेंबर 2006पर्यंत नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळली. त्यांच्यानंतर 11 वर्षांनी जनतेतून थेट नगराध्यक्षमधून विजयी झालेले डॉक्टर विजय सावंत यांनी 3 जानेवारी 2017 ते 2 जानेवारी 2022पर्यंत नगराध्यक्षपदाची धुरा सांभाळली. हे त्याच्यानंतर
ही चौथी सार्वत्रिक.
ही चौथी निवडणूक आहे, नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. तर ही चौथी निवडणूक जरी असली तरी कैलासवासी DM बापूंनी थेट नगराध्यक्ष म्हणून निवडणूक लढवल्यानंतर त्यांनी तासगाव शहरासाठी जे विकासाची आपली पावले उचलली, धाडसी निर्णय घेतले, ते आजही तासगावकर विसरलेले नाहीत.
बरं,
तासगावकरांना त्यांच्यानंतर असा धाडसी स्थानिक नेता अद्यापर्यंत लाभलेला नाही. त्याच्यानंतर त्यांनी नगरपालिकेतसुद्धा कर्मचाऱ्यांच्यावर आपली कमांड ठेवली होती आणि आदरयुक्त कमांड होती. ते कर्मचारी आज सेवानिवृत्त जरी झाले असले तरी आज बापूंचं नाव आदरानं घेतले जातात आणि ते त्यांचे किस्से असे, त्यांच्या कामाचे किस्से ते सेवानिवृत्तीनंतर अजून सांगतायत की बापू असे करत होते, बापू कसं.
घेतलं जातं. बरोबर, सांगतात.
आणि विशेष म्हणजे त्यांच्यासारखी नगराध्यक्ष पदाची धुरा माझ्या बघण्यात तर कोणी सांभाळली नाही. ते नगर परिषदेच्या व्हरांड्यामध्ये खुर्ची टाकून नगर परिषदेचा कारभार करत होते.
कारभार करतो म्हणजे एक वेगळं व्यक्तिमत्व.
हां, वेगळं वेगळं त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि ते लोकांच्यात मिसळून काम करायचे.
बरोबर.
कधी मी खुर्चीत नगराध्यक्ष पद आहे म्हणून त्यांनी कधीही असा वेगळेपणा दाखवून दिला नाही, काही नाही. त्यांच्यानंतर गुलाबकाकांनी पण <clears throat> थेट नगराध्यक्ष पदाची धुरा सांभाळली. त्यावेळी गुलाबकाकांच्यात आणि अजय काकांच्यात ही नगराध्यक्ष पदाची लढत झाली. ती निवडणूक त्यावेळी राष्ट्रवादी आणि काँग्रेस समोरसमोर होते.
नेमके दोन कोणते पक्ष होते त्यावेळेला? बरं, असं समोरासमोर लढत होती.
राष्ट्रवादीचे नेतृत्व RR Patil करत होते आणि संजय काका काँग्रेसचे नेतृत्व करत होते. आणि
तो मला वाटतं तो काळच मुळात राजकीय संघर्षाचा होता,
हो, टोकाचा राजकीय उभ्या महाराष्ट्रानं टोकाचा राजकीय संघर्ष बघितला पण इकडे ते उलटे होते.
वेगळा होता आणि त्याचे थेट पडसाद या निवडणुकीला यायचे.
आणि त्यावेळी निवडणूक एकदम टोकाची संघर्ष होणार ही सर्वांना माहीत होतं.
बरं
जवळपास गुलाबकाकांची उमेदवारी निश्चित होणार असा सगळ्यांचा सूर निघत होता. मात्र राष्ट्रवादीतनं कोण चेहरा असणार काय हे स्पष्ट होत नव्हतं.
बरं,
आणि आबांनी एकदम नवीन चेहरा काढला, सुशिक्षित आणि नवीन चेहरा. अजय काका असे उच्च शिक्षित आहेत, त्यांचं शिक्षण चांगलं झालेलं आहे. त्यांनी पूर्णपणे नवीन चेहरा काढला आणि त्यानिमित्तानं अजय काकांची राजकारणातली पहिली एंट्री झाली.
पहिली एंट्री होती ती राजकीय.
हां, आणि
त्यावेळेची निवडणुकीची लढत नेमकी कशी झाली होती?
निवडणुकीची लढत अत्यंत चुरशीनं, म्हणजे कुणालाही कमी लेखता येत नव्हतं, कुणालाही जादा लेखता येत नव्हतं.
अटीतटी. बरं बरं,
दोघांचा प्रचार अगदी सेम चालला होता. दोघं पण अशी झोकून काम करत होते सगळेच कार्यकर्ते, नेते. आणि त्यांच्यानंतर कळत नव्हता.
म्हणजे नेमका कल लोकांना कोणाला सांगता येत नव्हता.
मग त्यानंतर मतदान प्रक्रिया झाली. मतदान प्रक्रिया झाल्यानंतर मतमोजणी झाली. मतमोजणीला अवघ्या 75 मतांनी गुलाब काकांनी बाजी मारली.
बरोबर.
काय हां हां मग त्यावेळी मग हा सगळ्यांनाच धक्कादायक होता निकाल.
मला वाटतं त्यावेळेला फेरमतं मोजणी पण झाली होती. ऑब्जेक्शन. बरोबर.
काय परत केवळ 75 मतं होतीच म्हटल्यानंतर की फेर मतमोजणी घेतली.
फेरमत मोजणी
फेर मतमोजणीस पण गुलाब काकांनीच बाजी मारली. आणि ही मतमोजणी चंपाबेनमध्ये झाली त्यावेळी नगराध्यक्षपदाची.
म्हणजे त्यावेळेला मला वाटतं ते बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हायच्या.
बॅलेट पेपरवर होती.
म्हणजे एकूणच सगळ्याच पक्षांचं लक्ष लागून राहिलं होतं आणि दोन्ही दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठाही पणाला लागली होती.
सर्वांचं लक्ष होतं. आणि दोघांची प्रतिष्ठा पणाला लागली होती आणि तासगावकरांची उत्सुकता निकालाकडे होती.
निकालाकडे.
हां, कारण आणि विशेष म्हणजे त्यावेळी दोन्ही उमेदवार वरचे गल्ली भागातले होते.
बरं
अजय काका पण वरचे गल्लीतले आणि गुलाब काका पण त्या भागातलेच, आणि जवळजवळ ही एका बुडक्यातलेच त्यांच्या.
बरं बरं बरं
काय देताना पण उमेदवारी त्यांनी अशा पद्धतीने दिली, हे पाटील ते पाटील.
बरं बरं.
काय मग त्याच्यानंतर नंतरची जी निवडणूक झाली हां त्यावेळी डॉक्टर विजय सावंत ह्यांना काका गटातून उमेदवारी दिली BJP यांना, आणि राष्ट्रवादीतनं doctor Sanjay Sawant advocate त्यांचे भाऊ, ह्या दोघांना उमेदवारी दिली.
आता थेट नंतरची BJP पक्ष, भारतीय जनता पार्टी, advocate Sanjay Sawant, हा त्यांचे भाऊ. ओके. म्हणजे एका घरामध्ये दोन उमेदवार, म्हणजे सख्खे भाऊ.
परत हां दोन उमेदवार सख्खे भाऊ ह्यांनी असं केलं की त्यांनी सावंत काढले तर आपण पण सावंतच काढायचं.
ओके. म्हणजे हे एक उल्लेखनीय गोष्ट होती त्यावेळी. बरं बरं. म्हणजे ते मला
एका एक वेळी ह्याच्या अगोदरची निवडणूक दोन पाटील मंडळींच्यात, त्याच्यानंतरची निवडणूक दोन सख्या भावांच्यात झाली.
बरं बरं. सावंत
काय म्हणजे असं चर्चेत होतं त्यावेळी. ती पण निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली.
अटीतटीची झाली होती
म्हणजे सहजासहजी असं कोणाला एकतर्फी निकाल लागलाय किंवा काय झालं असं काहीच नव्हतं.
असं वाटतं. मागची जी नगराध्यक्षपदाची निवडणूक झाली सावंत विरुद्ध सावंत, ती नेमकी कशी झाली?
ती निवडणूक झाली ती पण अत्यंत चुरशीनं लोकांना उत्सुकता लागून राहणारी अशी होती. आणि त्या निवडणुकीत डॉक्टर विजय सावंत यांना 180 मतं मिळाली.
बरं.
हां, आणि त्यावेळी त्यांनी विजयाची बाजी मारली आणि त्यांचे बंधू संजय सावंत यांचा पराभव झाला. आणि त्यानंतर परत बरेच वर्ष त्यांनी नगरपालिकेचा कारभार सांभाळला. आणि आता जी निवडणूक होते काय ती नगरपरिषद स्थापनेपासून लोकनियुक्त जनतेतून थेट लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची चौथी निवडणूक आहे.
चौथी.
आणि ह्या निवडणुकीत आबा गटाकडून वासंती बाळासो सावंत यांची उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. तर काका गटाकडून विजया बाबासो पाटील यांची उमेदवारी निश्चित करण्यात आलेली आहे. पहिल्यांदा गेल्या 10-15 वर्षाचा जर आपण मागावा घेतला तर लक्षात येते की पाटील विरुद्ध पाटील, सावंत विरुद्ध सावंत आणि यावेळी पहिल्यांदाच पाटील विरुद्ध सावंत अशी ही निवडणूक प्रक्रिया होत आहे. आणि त्यामुळं ही निवडणूक प्रक्रिया कशी पार पाडणार, ह्या निवडणुकीत नेमकी बाजी कोण मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
लक्ष लागून आहे.
आणि हे जरी असलं तरी या निवडणुकीत प्रथमच निवडणूक रिंगणात 5 नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत.
म्हणजे यापूर्वीच्या निवडणुका कशा एकाच एक व्हायच्या, म्हणजे आबाविरुद्ध संजय काका असा दोन गटातला संघर्ष असायचा आणि असायची.
नाही, एकास एक एकास एकच अशा झाल्या. हां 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 दोन गटातला संघर्ष आणि त्यांचीच उमेदवारी आणि चुरशीची अशी असायची. पण ही पहिल्यांदा पंचरंगी निवडणूक होती आता नगराध्यक्षपदाची.
यावेळची कशी परिस्थिती? बरं बरं. म्हणजे कोणत्या कोणत्या पक्षांचे
आबा गटाची काका गटातून, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे गटातून आणि भारतीय जनता पार्टी पक्षातून,
गटाचे? आणि अजितदादा पवार राष्ट्रवादी गटातून असे, म्हणजे अधिकृत प्रादेशिक पक्ष, राष्ट्रीय पक्ष आणि इतर असेच एकूण 5 उमेदवार रिंगणामध्ये आहेत.
अजितदादा गटातून, राष्ट्रवादी अजितदादा गटातून. हो हो हां, पाच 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 आहेत, पाच आहेत.
म्हणजे एकूणच हा जो माहोल आहे तो म्हणजे सगळ्यांच्या उत्सुकतेचा असणार आहे.
हो, उत्सुकतेचा. आणि पहिल्यांदाच असं इतकं निवडणूक नगराध्यक्ष पदासाठी अशी रस्सीखेच पहिल्यांदा होते.
रस्सीखेच. मला वाटतं थेट नगराध्यक्ष पदाची महिला नगरपालिकेत जाण्याचा सुद्धा हा.
आणि हां, हो हो, नगरपालिका स्थापनेपासून आतापर्यंत यापूर्वी नगरपालिकेत नगराध्यक्ष नव्हते, चेअरमन होते काय.
बरं बरं.
आणि त्याच्यानंतर नगराध्यक्षपद नेमणूक व्हायला लागली. नगराध्यक्षपद नेमणूक झाल्यापासून आताचे जे नगराध्यक्ष निवडणुकीत जाणार आहेत निवडून, ते नगराध्यक्ष 55वे नगराध्यक्ष असणार आहेत.
अरे बापरे,
हां, आणि विशेष म्हणजे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेत जाणारे यावेळची पहिली महिला नगराध्यक्ष असणार आहे.
असणार आहे. ओके, म्हणजे एक उल्लेखनीय बाब आहे.
हां, उल्लेखनीय बाबा ही की तासगाव नगरपालिकेत पहिल्यांदाच महिला नगराध्यक्ष थेट जनतेतून जाणारी असणार आहे.
नक्कीच
आणि ती महिला कोण असणार याकडे तासगावकरांचं सगळ्या लक्ष लागून आहे.
लक्ष लागून आहे.
हां,
ओके, एकूणच या निवडणुकीमध्ये नेहमीच परंपरागत जे दोन गट आहेत ते आमने सामने असायचे, त्यांच्यातच संघर्ष असायचा. पण सद्यस्थितीला म्हणजे या वर्षीची जी सार्वत्रिक निवडणूक होती त्याच्यामध्ये एकूण 5 पक्ष आपली ताकद आजमावत आहेत.
होय,
म्हणजे सद्यस्थितीला शहरामधलं नेमकं वातावरण कशा पद्धतीचं आहे?
शहरातलं प्रत्येक आता ही निवडणूक आहे ही लोकांनी उमेदवार बघून मतदान करण्याचा बऱ्यापैकी लोकांनी निर्णय घेतलेला दिसतोय की म्हणजे नेते मंडळी किंवा काय ह्याच्यापेक्षा लोक आता स्वतः निर्णय घेत आहेत, लोक बोलून दाखवा लागलेत की आम्हाला कोण चॉईस आहे, आम्हाला कोण पाहिजे आहे.
निर्णय घेतलेला आहे. ओके, ओके,
काही लोकांना डावललेलं आहे, त्याची नाराजी पण दिसून येते.
नक्कीच.
काय आता त्यामध्ये उदाहरणार्थ अजय पाटील आहेत आपले राष्ट्रवादीचे, ते आबा गटाचेच, त्यांची उमेदवारी त्यांच्या घरातली उमेदवारी दिली नसल्यामुळं त्यांनी स्वतंत्र निर्णय घेतला, आणखीन अजितदादा गटात प्रवेश करून राष्ट्रवादीची उमेदवारी मिळवली त्यांच्या मंडळींच्यासाठी.
त्यांनी प्रवेश केला, उमेदवारी मिळवली,
आता वास्तविक तो आबा गटाला धक्काच आहे.
मोठा धक्का मानला जातो, बरोबर.
हां, आणि त्यामुळे आता त्या ह्याचे किती परिणाम होतात आणि अजय काका किती मतं मिळवतात ते हा आणि तो त्याकडे पण सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे.
त्याच्यावरती यांचा निकाल अवलंबून आहे. बरोबर.
आता जर बघितलं तर त्यांनी त्या पद्धतीनं वरची गल्ली भागात बऱ्यापैकी निवडणुकीचं वातावरण निर्माण केलेलं आहे आणि प्रतिसाद पण मिळत असताना दिसून येतोय. तसेच सगळ्या पद्धतीनं विजया बाबासाहेब पाटील त्यांनी पण चांगली मुसंडी मारले.
पाटील,
त्यानंतर वासंती बाळासाहेब सावंत ह्यांनी पण प्रचारात आघाडी घेतली. म्हणजे साधारणतः ही आणि विद्या भारतीय जनता पार्टीच्या विद्यासागर चव्हाण ह्यांनी पण चांगला प्रचार जम घेतला आहे.
सागर चव्हाण
चौघांनी पण आपापल्या पद्धतीनं प्रचार सुरू केलेला आहे.
सुरू केलेलं आहे.
काय म्हणजे असं कुणालाच म्हणता येत नाही की कोणाचा कमी आहे.
बरोबर,
त्यामुळे दिसताना आता सध्या आजच्या परिस्थितीत काय, आजच्या परिस्थितीत सर्वच उमेदवारांचा प्रचार त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं सुरू आहे.
नक्कीच
हां, आणि लोक आता हुशार झालेत. सगळ्यात महत्त्वाचं लोक उमेदवार कोण आहे हे बघून बऱ्यापैकी लोक मतदान स्वीकारायला लागलेत.
करतात. म्हणजे आता पार्टी वाईज असं होईल हे असं सांगता येणार नाही.
नाही सांगता येत तसं. आणि जरी लोकांना तुम्ही पुढाऱ्यांनी किती जरी म्हणलं तरीसुद्धा लोकांनी अंतर्गत ठरवून ठेवले मतदान कोणाला करायचं.
झालं, कोणाला मतदान करायचं. नक्कीच नक्कीच. एकूणच भाऊ, आता ह्या ज्या निवडणुका होत्या, येणाऱ्या नगराध्यक्षांच्या समोर शहराच्या दृष्टिकोनातून नेमके कोणती आव्हानं असतील?
शहराच्या दृष्टीतनं सर्वात पहिल्यांदा नगराध्यक्षपदाला आव्हान असणार आहे की तासगाव शहरातील वाहतुकीची समस्या.
वाहतुकीच्या समस्या.
वाहतूक समस्या शहरातला मोठा प्रश्न असलेला अतिक्रमणाचा प्रश्न.
बरोबर.
काय म्हणजे लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळं, लोकप्रतिनिधींच्या हस्तक्षेपामुळं आज तासगावातला बाजार जो आहे तो बाजार हटलेला नाही आहे.
नाही,
म्हणजे प्रशासनानं हा बाजार हटवलेला होता, त्यानंतर केला होता, म्हणजे तो 15 दिवस बाजार बंद पडला होता.
स्थलांतरित झाला होता. बरं,
पण लोकप्रतिनिधी हस्तक्षेप केला, प्रशासनाची पण नाईलाज झाला, त्यांना पण प्रशासनाला ऐकायला लागलं.
नाईलाज झाला
वास्तविक मुख्याधिकारी त्यावेळचे पृथ्वीराज पाटील जे होते त्यांनी लोकांचं हित डोळ्यासमोर निर्णय घेतला होता. आपल्याला कुठल्या बाजारकरांच्यावर अन्याय व्हावा किंवा काय व्हावा असं अजिबात वाटत नाही.
असे नाही, पण एकूणच शहराच्या सोयीनुसार.
त्यांचे व्यवसाय हां हां आता तासगाव आणि विशेष म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात सगळीकडे अतिक्रमण निघतायत काय, पण एकमेव तासगाव असं आहे की एक कित्येक वर्षात एकही अतिक्रमण काढलेलं नाही नगरपालिकेनं.
पण आपल्या तासगाव गेल्या कित्येक वर्षात हे अतिक्रमण निघालेलं नाही आहे. म्हणजे ही बोटचेपी भूमिका आपल्या उमेदवारांची
हां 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 आणि हे केवळ हे लोकप्रतिनिधींच्या दबावाला बळी पडून प्रशासन काम करते.
करतात. म्हणजे हे एक सगळ्यात मोठं आव्हान आपल्या असेल येणाऱ्या नगराध्यक्षांसमोर.
हां हां हो हो हो
तासगाव शहरातला ट्रॅफिकचा प्रश्न असेल, सगळ्यांना
सगळ्या नगरसेवकांच्या सकट सगळ्यांच्याकडं हे आव्हान असणार आहे. आणि तासगावातल्या मूलभूत ज्या गोष्टी आहेत काय, सगळ्यात एक गोष्ट चांगली आहे नगरपालिका प्रशासनाची की त्यांनी नगरपालिकेनं तासगाव शहराचा जो पाणी पुरवठा केला जातोय तो पाणी पुरवठा अख्ख्या महाराष्ट्रात नाही एवढा चांगला पाणी पुरवठा हा केला, कौतुकास्पद आहे त्यांचं काम.
गरज आहे, खूप चांगलं होईल, ते कौतुकाची गोष्ट आहे. आता नवीन झालेली प्रशासकीय इमारत आहेत, सगळ्या सोयी सुविधा आहेत.
हां हो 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 हो
इतर आता कस्तुरबा आपलं जे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होतं, म्हणजे एकूण शहराच्या विकासाच्या अनुषंगानं केलेलं आहे, बंद अवस्थेत
हो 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 जे जे उभार केलेले आहेत आणि नाट्यगृह जे केलेलं आहे, नाट्यगृहात चांगलं कामकाज व्हायला लागलं. म्हणजे त्या दृष्टीनं काकांच्या कालावधीत जी काही कामं झालेली आहेत काय ते मान्य करावं लागतील, लोकोपयोगी कामं झालेली आहेत.
ती मान्यच करावी लागते.
आणि त्यासाठी काकांनी पण भारतीय जनता पार्टीकडनं अपेक्षित निधी मिळवून नगरपालिकेला दिला.
दिला.
पण प्रशासन
पण मूलभूत प्रश्न आहे तो आपला सगळ्यात महत्त्वाचा ट्रॅफिक आणि बाजाराचा.
ट्राफिक बाजारचा हां हे व्हायलाच पाहिजे ना,
जर बाह्यवळण रस्ता किंवा बायपास, रिंग रोड ह्या जर गोष्टी जर त्यांना गती मिळाली तर निश्चित हा ट्रॅफिकचा प्रश्न संपेल आणि शहराची कोंडी नक्कीच संपेल.
संपेल, कोंडी नक्की दूर होईल. आणि बाजाराचा विषय पण त्यांना एवढं चांगलं मार्केट बांधलेलं आहे, त्या मार्केटमध्ये तुम्ही सगळ्या आवश्यक त्या सुविधा द्या बाजारवाल्यासनी. लोकप्रतिनिधींनी भूमिका अशी घ्यायला पाहिजे की तुम्हाला मार्केटमध्येच बसायला लागणार, तुम्हाला काय सुविधा पाहिजे सांगा.
बरोबर.
आज मला सांगा, कुठलीही गोष्ट झाली, सराफपेटेत सोनं आणायचं असेल तर माणसं सराफपेटेतच जातात ना.
बरोबर.
ज्यांना भाजीपाला आणायचा आहे तो भाजीपाला मार्केटमध्येच जाणार ना.
ते बाजार मार्केट जाणारच जाणारच. ते वळण लागेल किंवा शिस्त लागेल,
हां, आज मला सांगा, आज आपल्याला त्या बाजारवाल्यांच्या विषयी वाईट बोलायचंच नाही, पण आज मला सांगा त्या बाजारपेठेत, त्या सोमवारपेठ कासारगल्ली भागात बाजार भरतोय, आज साधा रिक्षावाला तिथं जाऊ शकत नाही.
नाही जाऊ शकत. बरोबर.
हां, समजा एखादी दुर्दैवी घटना घडली काय, तर तिथं फायर फायटर कशी जाणार, एखादी ॲम्ब्युलन्स कशी जाणार?
याचा म्हणजे दूरगामी विचार कधी केलाच नाही, नंतर जागे
हां, घडली घटना घडल्यानंतर तुम्ही ते औषध शोधणार का त्यावर?
बरोबर.
हां, आणि त्याला बरं घडली घटना तर त्याला जबाबदार कोण त्यावेळी?
जबाबदार कोण? नक्कीच.
हां,
हो, आपण आलात या निवडणुकीच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवारासंदर्भात आपण सविस्तर चर्चा केली, मागील इतिहास मांडला आणि या सद्यस्थितीसुद्धा आपण मांडली. सविस्तर चर्चा केल्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.